मंडळी, काल बिग बॉस मराठी सीझन पाचचा ग्रँड फिनाले पार पडला आणि याच्यामध्ये महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाण बिग बॉस मराठीच्या या पाचव्या पर्वाचा महाविजेता ठरला. सूरज चव्हाण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील विजेता असल्याने त्याच्यावर सध्या कौतुकाचा वर्षाव होतोय. बिग बॉसच्या घरात सूरजला पहिल्या दिवसापासूनच साथ दिली आणि समजून घेतलं ते म्हणजे पॅडी उर्फ पंढरीनाथ कांबळे यांनी. पॅडीदादा बिग बॉसच्या घरात सूरजसाठी बाप माणूस ठरला. पॅडीने सूरजला टास्कसह आयुष्यात संकटांना सामोरं जाण्यासाठीही प्रोत्साहित केलं. पॅडी बिग बॉस मराठीच्या घरात सूरजचा मूळ आधार होता. यांचं जणू बापलेकाचंच नातं घरामध्ये बनलं होतं. सूरज चव्हाणने बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर पॅडीदादाचा आनंद गगनात मावेनासा झालेला पाहायला मिळाला. ग्रँड फिनालेनंतर सूरजने बिग बॉस मराठीच्या विजेतेपदाची ट्रॉफी पॅडीदादाच्या हातात दिली. यावेळी दोघांच्या चेहऱ्यावरील भाव त्यांच्या मनातील त्यांची खास जागा दाखवते हे इथे स्पष्ट झालं. त्यानंतर पॅडीने सूरजला कडकडून मिठीही मारली. सूरजच्या विजयानंतर सोशल मीडियावर सूरजला जितक्या शुभेच्छा मिळत आहेत तितकंच कौतुक पॅडीदादाचं सुरू आहे. पॅडीदादामुळे सूरज विजेता होऊ शकला असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. यासाठी प्रेक्षकांनी पॅडीदादाचे आभारही मानले आहेत. तर सूरज आणि पॅडीदादाच्या या फोटोवर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. एकाने कमेंट्समध्ये लिहिलंय, पॅडीदादा तुमचे खूप खूप आभार, देव माणूस. दुसऱ्याने लिहिलंय, लेकराच्या विजयाचा बापाच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. तर आणखी एकाने लिहिले, दोन खरी माणसं एकत्र. एकाने पॅडीदादाचे आभार मानत म्हटलंय. तर सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता ठरला आहे. याविषयी तुमचं काय मत आहे? यासोबतच पॅडीदादा आणि सूरजचं हे नातं आहे याविषयी काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.